होय वा.
काय का?
आता जा जा म्हणता का, मी खरंच चालले बघा. हो काय पिशवी बॅग घेतली.
अगे जागे मग बरं झालं.
हा, पैसे द्या मग ती मला.
हा, पैसे माझ्याकडे नाही तर मी एक रुपया घेत नसतो.
मला मग कशी जाऊ का? चालत जाऊ का?
जागे चालत.
चालत जाते का एवढ्या लांब?
हा, इथे राहू नको तू.
पैसे द्या मला, मला पैसे द्या.
तो इथे घर बांधलंय का इथं?
घर बांधलंय का म्हणजे?
हा, घराला इथे खर्च केलाय का तू एक रुपयाचा तर?
घर बांधायला पैसा येतो, मला गावाला जायला पैसे नाही का? माझ्यापाशी खजिना होता करायला करायला.
आता नाही, जाय बापाकडं.
हे भाव बसलाय की इथं. अगं अगं, हे भाव बसलाय की.
हा, आज ती कारभार आहे, त्याला बोलायचं नाही काय?
हा, मग कारभाराकडेच जाते. अय भाऊजी, पैसे द्या मला. भाऊजी
भाऊजी कोमात गेल्यात.
कोमात गेलं जण. हा, पैसे मागितलं, सोनं मागितलं की तसंच कोमात जायचं, गप बसायचं, ना ऐकल्यागत करायचं, एवढंच येतंय. नाही ते मोबाईल तर द्या, द्या ते मोबाईल.
अजिबात हात लावाय नाही.
मग पैसे द्या मला, मी कशी जाऊ?
गाडी गाडी येत नाही.
ए पोरांनो चला रे. म्हणा बापू.
अगं पोरग एक तुझ्या संग येत नाही काय?
काय येते ती? ए पोरांनो चला रे.
अजिबात हल्ली तरी विचार.
का तुम्ही सांगितलं का काय?
अगं तू जीवच लावत नाही.
हा ना ना, तुम्ही जीव लावता आहे का नाही? ए पोरांनो चला रे.
टरकल खायला आणून देतोय पोरासनी.
हा, अहो टरकन आणून जरा भाऊजाला पैसे दे ना, 1000 रुपये तुम्ही टरकन आणायचा.
तुझ्यासारखं काय काय? हा, भाऊजीला काय द्यायचंय? बारकी आहे का भाऊजी?
हा
कष्ट कर की जरा, कष्ट घालून कष्ट कर जरा, दगडा बिगडी घेत कष्ट कमवून मग जा माहेरला.
काय नाही नाही. हा, दगड इथून पैसा मिळतो काय? दगड इथून पैसा मिळतो का?
दुसऱ्या जीवावर जाते का माहेरला?
नाही नाही, आता कारभार आहे म्हणलं तुमच्या जीवावर जिंकलं पाहिजे ना.
अ पांडुरा, नेऊ नका तिला.
ओ पांडू दादा थांबा म्हणा.
फुकटात कशाला तिकीट घ्या तिच्याकडून?
हा, तिकीट घेते ती का बहिणी कोणती?
हा.
तुमच्यासारखी एवढी येडी आहे ती.
चला चला लवकर.
पैसे घ्यायचा का माझ्याकडून?
आता गाडी सोडतो, पैसे कशाला पाहिजे?
आधी मला देणार का 500 रुपये?
देतो की.
द्या मग. काय आता हे देव दोघं बी देणार ते नाही, मी अडकून बसायची मधीच.
चला चला, देतो तुम्हाला.
ओ पूजा ताई, पैसे देताल ना मला?
हा, देते की.
ए पोरांनो, येत आहे का नाही?
लगेच देऊ का परत देऊ?
का पप्पांनी सांगितले तुम्हाला जाऊ नका म्हणून मी? हा बापू, ए बापू येतो का? चल की बापू ये ना.
कोण येत नाही, कोण येत नाही. त्याला खायला का करून का तो पोरी.
आजी देते नाही का ना जावाय पैसे? मला म्हणता ऐकत जा, काम करत जा. देते का पैसे आता? नाही नाही, माहेराला जाताना पैसे देते ते का?
पैसे दिल्याशिवाय जाते ना. पैसे दिल्याशिवाय माझं माहेरला निघाले.
हा, कुठे ते बघा बरं ही पिशवी उघडून. नाही नाही, पण उघडून बघा.
कंबराला कौल असला तर काय बघायचं?
कंबरेला खावाय का मी एवढी माई आहे वी? हा, कशाचा भाऊजी पैसे रुपड्या देतोय भाऊजी.
भाऊजी देते तर घे, कशाला बांधते जाताना.
निघाली बरं का मी पूजा ताई संग. बघा गाडीत बसलो, पांडुदादा गाडी चालवते. ओ पांडुदादा, आता मला कुठं सोडताय नेमकं?
काय म्हणता? तुम्ही म्हणचाल तिथं सोडतो बघ आता.
काय येऊ तुमच्या घरी सांगा.
चला लगेच एका मिनिटात.
नाही परत म्हणायचं नको ग, कशाला बिचारीला भांडकुदळीला घरी घेतलं आणि
नाही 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 नाही, काय आमच्या घरी डबल भांडणार इथं.
डबल बांधणार आहे ती का? म्हणजे माझ्यापेक्षा आगाव आहे ती का?
हा, तुम्हाला जोडीदारच झाले बघा.
होय, मग असू दे, यावं लागते.
हा.
पूजा ताई तुमचं म्हणणं काय, येऊ का नको?
या की.
पूजा ताई तर बघा मगापासून लागलेलं आहे मागं. चला चला म्हणून.
मला तर वाटतं इकडल्या इकडंच न्यावं किडनॅप करून.
किडनॅप कशाला बायानं, माझे दोन लेकरं घरी काय करायचं किडनॅप?
काय करते नाही रे?
लेकरं लावली का बघितलं नाही? हा लावू नाही ते सकट लेकरं
नाही लावले.
लावली नाही ते काय नाही ते. जरा दरवाज लावते की आवाजच येईना बघ.
दरवाजा नाही ओ, खिडकी.
खिडकी काय मला एवढं काय गाडीतले माहिती काच म्हणजे आपल्या दोघीचे बी चुकले.
खिडकी नाही रे, काच.
अहो इष्ट गेली, इष्ट गेली,
ह्याच्यात कुठं जाता माघारे?
माघारी जाते वे. मग असू द्या, चला मोर
अकलूजात सोडतो की.
आकडं जर सोडता मला वे. तिथलं कोणाची कुठली एसटी पकडायची पण
टेंभुर्णे.
टेंभुर्णी पकडायची वे.
हा,
बर बर बर, मला माहित नाही वा एवढं कशाच मला लय येडं गाणं देते ते बसून आहे ना.
बसून देतात की त्यातनी.
बसून देतो.
बर बर
टेन्शन घेऊ. पैसे होय. पैसे देतात की.
देते ते
हम्म.
हा.
पैसे नाही तर आता काय करू, आधी भांडून पण पैसेच नाही तर नेमकं हातात आता. दोघा भावाला मागितलं पण पैसे दे नाही ते, अवघड झालंय माझं.
देतात. देतात की ह्यांनी.
बर 100 रुपये आता मी फक्त जायला आणि यायची कशानं याय.
माझ्याकडे आहे 100 रुपये. माझ्याकडे 100 रुपयेच आहे, तेवढा देते.
बर राहू दे, तेवढंच येते नाही बघा. या असली बहीण पाहिजे, कायच करायचंय त्या जावाला, पैसे देना धड बोलना, हिलाच हळदी कुंकू लावते.
धरा लगेच देते, जाऊ द्या परत नका मुंबई.
नको आहे, नको नको, राहू द्या राहू द्या, आवर राहू द्या की. हाय तर पण देत आहे 500 रुपये.
ती पण घ्या, ही पण घ्या, 600 रुपये होते मिळून.
आव 600 रुपये परत मला का म्हणा बाबा द्यावा तर लागणार आहे. परत तुम्ही आला का नाही नेक्स्ट आमच्या घरी, तुमचं महागारी पैसे देते बघा मग.
नको राहू द्या.
होय तसं असतं काय, उलट आम्ही करणं उलट तुम्हाला द्यायला पाहिजे लेकरासनी म्हणून, तुम्ही आम्हाला कसं द्यायचं? पण ते आता पैसे नसल्यामुळे तुम्ही मला द्यावंच लागणार. मी माघार देते बरं का पांडू दादा, नाहीतर म्हणसाल उगाच बिचारीला पैसे द्यायचे ते फुकट.
होय. तसं काही नाही, नाही दिलं तरी चालतंय.
हा बघा असलं भाव पाहिजे तर
हो. पैसे कसं काय तवा, चार पैशाने काय होणार आहे?
पैशाचा मग काय. अहो दिराने पैसे दिले नाही तर काय करायचं या?
तुमचं दीर आहे कंजूस, आता काय करावं?
नाही नाही तुम्ही तर दुई तोंडी बोलताय का?
आता तुमच्या पैसे आल्यावर तुमच्यासारखंच बोलावं लागतं.
हा असं आहे बे.
हं.
त्यांच्यापाशी गेलाय त्यांच्यासारखं बोलावं.
पण तुम्हाला ज्यादा माया निलेश दादाची ना पुरण तशीच इच्छा आहे का नाही?
नाही तुमची, नाही तुमची येते की आहो.
दोघांना भीती ना. हा मग मी कवा तरी तुम्हाला आली ना तुम्हाला रागात बोलली का?
तुम्ही बी भारी की. नाही.
त्यांचे त्यांचे किती भांडणं असू दे आमच्या दोघांत, पण तुम्हाला कवा बोलली का?
उसाचा रस आहे, उसाचा रस.
नाही.
मी मायाच कर.
नव्याण्णव रुपये काय
मला पूजाताईची माया येते पहिल्यापासून आणि त्यांनाही माझी माया येते, त्यामुळे आम्हाला दोघीच पटत.
रोड आहे आपला जायचा.
दोघे पूजा आहेत.
दोघी बी पूजाच आहे बघा आम्ही.
हा.
हेच रोड आहे आपल्याला माघारी जायचं.
हेच आहे हेच आहे.
नाही ते मी म्हणलं का नाही, माघारी जायचा ह्योच रोड दाखवतो आम्हाला अकलूजला.
होय
अरे.
येताना आम्ही वेगळ्याच रस्त्याने येतो हायवेने.
त्या कुठलं कुठलं दहीगाव, दहीगाव वरनं.
म्हणजे येताना काय चुकलो होतो का आपण?
नाही, आम्ही येताना दहीगाव बिवगाव नाही का ते.
म्हणजे नाकाला लयच वांग आलाय.
वांग आलाय बे. तसलं तर औषध मिळते ते घ्यावं. ओ दादा, या पूजा ताईला वांग आलाय नाकावरती, दवाखान्यात दाखवा बरं.
अहो तिथं नाक नाक
दवाखाना.
दवाखान्यातच डायरेक्ट दाखवायचं.
अहो तिला किती किरमान किती हिला सांगतोय, करत नाही ती.
आता काय करायचं, एखादा आळसा असतोय मायागत मग.
एवढं पण नसू नाही.
आता भारी वाटतंय, पण मला मेन म्हणजे लेकर मोनार आहे ना का, पण बापूला तर लावाय पाहिजे तर वाटतंय वा. म्हणजे बापू आला असतं म्हणजे मला बरं वाटलं असतं.
हा बापू बाप
आता घरी गेले की म्हणणार तू कशाला आली, मग भांडणं केली तर तिथंच बसायचं.
पोर
आम्ही मस्त मार काढलं, आमच्या हीच पहिल्यांदा शब्द बोल.
आहे ना.
मग काय ते लेकरं नाही घेऊन आडी मी टकुरेची आडी थांबते तुझी, त्यांना वाटतं लेकर बाळा.
लेकर पाहिजे, मग काय लेकर पाहिजे.
तुम्ही कसे आणले बरं? तुमच्या परत हात मोडला तर घेऊन आला का?
मग काय.
मग तशी माझ्या नवऱ्यानं पोरं लावाय पाहिजे होती माझ्यासाठी.
मग काय लावाय पाहिजे होते एक तर.
मी वडते तर बिचार माघारीच वडतंय, काय करायचं?
आजारी पडतो म्हणून नाही लावले.
आजारी पडते ते का मुद्दा म्हणून लावून नाही ते त्यांच्या त्यांनाच माहिती.
देव जाणे.
नाही लावलं तर मस्त माया करते ती, एवढं काय टेन्शन नाही. म्हणजे खायला प्यायला मस्त घालते ती. माणूस असल्यावर जरा हे करते ती, पण माघारी मस्त लय माया करते ती लेकरांची, त्यामुळे लय टेन्शन घ्यायचं नाही आपण.
हम्म. हम्म.
आता कुठपर्यंत आलोय? साळमुखच्या मोर आलो है ना आपण.
आता 10 मिनिटात जातोय, अकलूज जातो.
10 मिनिटात म्हणजे पूजा ताईपासून आता मला आपल्या आपल्या रोडला जावं लागतंय म्हणायचं. होय पूजा ताई, करमल का तुम्हाला माझ्याशिवाय?
नका जावं, चला मग. नाही की करमायचं.
नाही, म्हणजे अवघड झाले आता आपलं.
आता 3 दिवस कसं गेलं ते पण कळायला नाही.
मग काय भारी वाटलं ना?
हा.
भारी वाटलं आम्हाला बी, भारी वाटलं तुम्ही आला ते. पण आता अवघड झालंय, तर मला बी इकडं जायचंय म्हणून.
करायचंय. लेवल चेक करताय का?
नाही तुमच्या संग आली असती वा, तुमच्याकडून येऊन परत माहेराला जायची. कुणाच्या बाप्पानं सांगितलं सांगा. आले वाटतंय आता अकलूज तर जाते.
चला उद्या सकाळी या.
उद्या सकाळ नको बाया, कशाला वाईवरनं सातारा करत बसू, अजून बारामतीला जाव, तिथनं अजून टेंभुर्णीला येऊ, त्यापेक्षा अकलूजातनच गेलेली परवडत नाही. डायरेक्ट आपली बसती की इष्टीला आणि जाते घरी.
आमच्या सागर सोबत या.
सागर इष्टी नाहीच आहे का?
नाही, गाडी आहे की.
गाड्या.
गाडी आहे बी. बर, सागरला बी जायचंय करमाळ्याला बघा. चला मी जाते आता इथनंच इष्टीनं.